मित्रांनो, आज आठ एप्रिल दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हालदोला येथे उत्सव जन्मोत्सव महामानवांचा या उपक्रमाअंतर्गत आठ एप्रिल ते चौदा एप्रिल या सात दिवसाच्या या सप्ताहामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दररोज अर्धा तास वाचन हा उपक्रम सुरू केलेला आहे. आज सुरू झालेला हा उपक्रम चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला हा संपन्न होणार आहे आणि या दरम्यान विद्यार्थी दररोज अर्धा तास वाचन करून खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देतील, त्यांना विनम्र अभिवादन करतील. यातून महाराष्ट्र शासनाचं निपुण महाराष्ट्र हा जो उपक्रम आहे तोही यामधून साध्य होणार आहे. वाचन लेखन या प्रकल्पातून विद्यार्थी प्रगल्भ होतील आणि शेवटच्या दिवशी चौदा एप्रिलला विद्यार्थी जे वाचन केलं आहे त्या वाचनाच्या संदर्भात आपलं मनोगत व्यक्त करतील, त्या वाचनाच्या संदर्भात भाषण करतील आणि अशा पद्धतीनं हा दररोज अर्धा तास वाचन हा उपक्रम संपन्न होईल. तरी माझी सर्वांना विनंती राहील की आपण आपल्या शाळेमध्ये आणि आपल्या ठिकाणी जिथं कुठं शक्य असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही मानवंदना देण्यासाठी किंवा अभिवादन करण्यासाठी आपण वाचन करूया. ही जयंती नाचून साजरी करण्यापेक्षा आपण वाचून साजरी करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. की बंद करू. हा वाचन सप्ताह आपण बघू शकताय की विद्यार्थी विविध विषयावरील महामानवाच्या जीवनावरील पुस्तकं वाचून या वाचन सप्ताहाची इथे सुरुवात झालेली आहे. शांतपणे अर्धा तास वाचन करून खऱ्या अर्थानं आपण ही जयंती साजरी करत आहोत. विदेशात असताना आणि विद्यार्थी दशेत असताना आणि तसेच आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वाचनाचा व्यासंग जपलेला होता. विद्यार्थी दशेत असताना, शिक्षण घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दररोज अठरा तास अभ्यास करत होते आणि त्या त्यांच्या विचारांवर, त्यांच्या कार्यावर चालण्याचा हा एक छोटासा प्रयत्न की विद्यार्थी दररोज अर्धा तास मन लावून वाचन करतील. या वाचनातून नक्कीच त्यांना वाचनाची आवड निर्माण होईल आणि वाचनामुळं या विद्यार्थ्यांच्या विचारांमध्ये प्रगल्भता येणार आहे, त्यांचे विचार वाढतील, महामानवांचं जीवन जाणून घेण्याची त्यांना संधी मिळणार आहे. अशा पद्धतीनं हा एक उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हालदोला तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे आम्ही आयोजित केलेला आहे. नक्कीच हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या भावी जीवनासाठी फार उपयोगी ठरणार आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या शाळेमध्ये, आपल्या परिसरामध्ये जिथे कुठे विद्यार्थी उपलब्ध असतील त्यांना विविध पुस्तकं उपलब्ध करून देऊन हा उपक्रम आपल्याला साजरा करायचा आहे. विविध विषयांवरचे पुस्तकं वाच वाचून नक्कीच आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर पाडता येईल.